M24 तासच्या महाचर्चेमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आजच्या चर्चेचा विषय आहे मुली व महिलांच्या होणारे अत्याचार आणि या विषयावर प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आपल्या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत क्रांतीवीर नाना पाटील यांच्या कन्या हौसाताई पाटील यांचे नात ॲडव्होकेट क्रांती नितीन पाटील. क्रांती पाटील मॅडम यांना 2018पासून फौजदारी व न्यायालयाचा मोठा अनुभव आहे. तसेच त्यांनी विधी सेवा मंडळाच्या माध्यमातून अनेक कॉलेजेसमध्ये वेगवेगळ्या विषयावरती प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. इस्लामपूर वकील असोसिएशनच्या सहसचिव म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. तर त्यांना या कायद्याविषयी अनेक अनुभव आहेत. त्यांना आतापर्यंत त्यांच्या कामाची दखल घेऊन दैनिक पुढारीचा असेल किंवा दैनिक सकाळसारख्या मोठ्या नामांकित वृत्तपत्रांनी सुद्धा त्यांना दुर्गा म्हणून गौरव केलेला आहे. तर आपल्यासोबत आज क्रांती पाटील मॅडम आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की महिला व मुलींच्यावर होणाऱ्या अत्याचाराला काय आळा बसेल आणि त्या कायद्याविषयीची माहिती. चला तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. मॅडम नमस्ते.
नमस्ते.
तर चॅनलच्या माध्यमातून आमचे एक असे प्रश्न आहेत की सध्या मुली व महिलांच्या होणारे अत्याचार थांबवण्यासाठी कोणती उपाययोजना केल्या जातात?
कसं आहे की आत्ता अलीकडच्या काळातच होत आहेत असं नाही. हे मुलींवरचे आणि महिलांवरचे अत्याचार बऱ्याच वर्षांपासून, बऱ्याच काळांपासून चालू आहेत. पण आत्ता अलीकडच्या काळात हे प्रमाण वाढलेलं आहे आणि हे प्रमाण रोखण्यासाठी सरकारमार्फत किंवा संविधानामार्फत बरेच कायदे आहेत. जसं की महिलांवरील अत्याचार, घरगुती हिंसाचारामधलंही प्रमाण मागील काही वर्षांमध्ये खूप होतं. जसं की हुंडाबळी होतं, यामध्ये महिलांकडे हुंड्याची मागणी केली जायची, तिच्यावरती मानसिक दबाव आणला जायचा, त्याचप्रमाणे शारीरिक शोषण केलं जायचं. ह्यामधून महिलांना पेटवून देणं वगैरे असे प्रकार मागच्या 80-90च्या दशकामध्ये खूप होत होते. पण आता अलीकडे हे प्रमाण कमी झालेलं आहे हुंडाबळीचं वगैरे, कारण त्या त्यावेळी त्या त्यानुसार सरकारने ते कायदे केलेले होते. जसं की पूर्वी सती जाण्यापासून रोखण्यासाठी सतीचा कायदा केला, त्यानंतर हुंडाबळीचा कायदा केला. त्यानंतर सरकारच्या लक्षात असं आलं की मुलींचं लग्नच मुळात खूप लवकर होते, त्यासाठी लग्नाच्या अटीचं बंधन घातलं की 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्नच करू नये, असे कायदे केलेले आहेत. त्याप्रमाणेच हे अत्याचार अलीकडच्या काळातले बघितले तर मुलींवरती, अगदी छोट्या मुलींवरती सुद्धा, शाळेत जाणाऱ्या मुलींवरती सुद्धा, कॉलेजमधील युवतींवरती सुद्धा अत्याचाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मग ह्यासाठी काय केलेलं आहे तर पोक्सो कायद्यासारखे कायदे अंमलात आणलेले आहेत. पोक्सो कायद्यामध्ये मुळात पोक्सो कायदा काय आहे तर protection of womens from sexual harassment अशा टाईपचा तो कायदा आहे. आता हा पोक्सो कायदा काय आहे तर 18 वर्षापर्यंतच्या मुला मुलींसाठी हा कायदा येतो. मुळात हेच लोकांना माहिती नाहीये की हा कायदा हा 18 वर्षांपर्यंतच्या लोकांच्या डोक्यात हेच की मुलींसाठी हा कायदा आहे, तर नाही, 18 वर्षापर्यंतच्या मुलांसाठीही आणि मुलींसाठीही हा कायदा आहे. ज्यामध्ये काय होतं की बऱ्याच प्रमाणात मुलंही शोषणाचे बळी पडलेले असतात, पण ते उजेडात येत नाही. मुलींचं प्रमाण जेवढं किंवा संख्या जेवढी प्रमाणात आहे तेवढ्या प्रमाणात ते नाही आहे. पण जेव्हा हे अशी प्रकरण घडतात तेव्हा पोक्सोमध्ये काय होतं तर हे कायदे, हे खटले जलद गतीने चालवले जातात न्यायालयामध्ये.
बरं, या दरम्यान आता जे काही पीडित मुली असतील किंवा महिला असतील यांनी काय असं तुम्हाला वाटतं की यांनी कोणती काळजी आता घ्यायला पाहिजे?
पीडित मुलींनी किंवा महिलांनी एकतर सगळ्यात पहिला घाबरून न जाता आपल्या बाबतीत जे काही घडलेलं आहे याची माहिती आपल्या जवळच्या घरातल्यांना दिली पाहिजे, शाळेतल्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांना दिली पाहिजे. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन, वकील वगैरे अशा व्यक्तींची मदत घेतली पाहिजे. अशा व्यक्तींपर्यंत वेळेत पोहोचलं पाहिजे, कुठलंही प्रेशर मनावरती न ठेवता. कारण निश्चितच ह्या सगळ्या संघटनांकडून त्यांना योग्य न्याय योग्य त्या वेळी मिळू शकतोय.
बरं, समाजामध्ये अजूनही काही भीती आहे की आरोपीला शिक्षा होईल का नाही, आम्ही पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला जर कंप्लेंट करायला गेलो तर आपल्याला काय दोष होईल का, त्यांना शिक्षा होईल का नाही, हे अजूनही कायद्याविषयी ग्रामीण भागामध्ये असेल किंवा शहरी भागामध्ये अजूनही महिला मुलींच्या ती भीती आहे किंवा ग्रामस्थांच्या ती भीती आहे की कायदा खरंच आपल्या बाजूने राहील का, काय न्याय मिळेल का, काय सांगाल याबद्दल?
कायदा सगळ्यात महत्त्वाचा, कायदा हा सगळ्यांसाठी सारखा आहे आणि सगळ्यांसाठी आहे. त्यामुळे आपल्याला कायदा न्याय मिळेल का वगैरे ही संकल्पनाच खरं तर डोक्यातून काढून टाकली पाहिजे. कायदा हा लोकांच्या जीविताची हमी देण्यासाठी तयार केलेले असतात. प्रत्येक म्हणजे कायदा, संविधानाचा आपला मेन उद्देशच असा आहे की एखादा अपराधी सुटला तरी चालेल, पण 9 निरापराध लोकांना शिक्षा होता कामा नये. पण अपराधाला शिक्षा ही होतच असते, त्यासाठी ज्या प्रोसेस असतात, प्रोसिजर असते ती थोडीशी लेंदी आहे, पण अपराधी ह्या कधीही कायद्याच्या कचाट्यातून सुटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हे जे कायदे आता अलीकडे इम्प्लिमेंट केलेले आहेत त्यामध्ये कायद्याने बंधनच आणलेलं आहे की न्यायालयीन ज्युडिशियरी सिस्टीमवरती हे बंधनच आणले आहे की हे कायदे तुम्ही फास्ट ट्रॅकमध्ये चालवले पाहिजेत. विदिन 2 वर्षापर्यंत त्यांचे निकाल झालेच पाहिजेत असं बंधन आहे. त्याचप्रमाणे ज्या पीडित महिला किंवा मुली असतात त्यांचं नाव हे पूर्णपणे गुप्त ठेवलं जातं, ते कुठेही ओपन केलं जात नाही. आणि न्यायालयामध्ये जरी गेलं तरी त्यांना जर काही प्रेशर असेल, त्यांच्यावरती मानसिक दबाव असेल तर त्यांची इन कॅमेरा साक्ष घेतली जाते. त्याचबरोबर जो कोण गुन्हेगार असेल, आरोपी असेल आणि पीडित व्यक्ती ह्यांना कधीही समोरासमोर आणलं जात नाही की ज्याच्यामुळे पीडितेवरती मानसिक प्रेशर येईल वगैरे, अशी म्हणजे त्यामध्ये तरतूद केलेली आहे की तिने कुठल्याही दडपणाखाली न येता साक्ष द्यावी, आपल्याला न्याय मागण्यासाठी तेवढ्याच हिमतीने लढावं, यासाठी ही सगळी प्रोसिजर केलेली आहे. आणि ही प्रोसिजर बऱ्याचपैकी लोकांना माहिती नसतं की मुळात ते हे आपली बदनामी होईल, लोक आपल्याला काय म्हणतील, आपल्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलेल, ह्याच्यातूनच ते जात असतात.
बरं, या दरम्यान अजूनही काही लोकांच्यामध्ये किंवा नागरिकांच्यात एक संभ्रम अवस्था आहे की जरी आपण गुन्हा दाखल केला तर त्या गुन्हेगाराला शिक्षा लवकर होत नाही. कधी कधी अशा ह्या प्रकरणामध्ये असे झाले की जी पीडित मुलगी आहे किंवा महिला आहे तिचा जीव गेल्यानंतर ते शिक्षा झालेली आहेत. अशा याबद्दल काय सांगा तुम्ही?
म्हणजे काही केसेस अशा असतात की ज्यामध्ये खूप तीव्र स्वरूपाचं शोषण झालेलं असतं, तीव्र स्वरूपाचे आघात झालेले असतात, ज्यामध्ये की त्या महिलेची, मुलीची डेथ होऊ शकते. त्यामध्ये काही लगेच एक आठवड्यामध्ये, 2 आठवड्यामध्ये सगळी प्रोसेस होणं शक्य नसतं. पण त्या प्रोसेसने खटला दाखल झाल्यानंतर फास्ट ट्रॅकमध्ये हे खटले चालत असतात, त्यामुळे 2 वर्षामध्ये शिक्षा ही होतच आहे. अगदी आपण बघितलेलं आहे की बाबा राम रहीम ह्या माणसाचं खूप मोठं प्रस्थ होतं त्या राज्यामध्ये, पण हायकोर्टने कसलाही दबाव म्हणजे लोकांचं सुद्धा एवढं प्रेशर होतं हायकोर्ट जजेसवरती, त्यांनी कसलाही प्रेशर न घेता त्यांना जन्मठेपेची शिक्षा केली. किंवा आपण बघतो आसाराम बापूंसारखे व्यक्तीला सुद्धा कायद्याने जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे. त्यामुळे असं काही नाही की म्हणजे वेळ निघून गेल्यानंतर शिक्षा होते वगैरे, शेवटी काहीतरी प्रोसिजर आहेच ना कायद्याला पण.
बरं, समाजामध्ये आता सध्या पाहिलं तर आपण मुलींच्या पण अत्याचार आणि महिलांच्या पण अत्याचाराचे प्रकार वाढलेले आहेत. त्याचबरोबर गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे, खून होणे या, मग तुम्हाला वाटतंय का लोकांच्या मनामध्ये भीती राहिलेली नाही, कायद्याची भीती राहिलेली नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही. कारण कायदा हा सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी केलेला आहे. आणि 100% लोकसंख्येच्या प्रमाणात कुठेतरी पूर्वी 2% हे प्रमाण असेल गुन्हेगारीचं, आता कदाचित 4-5% त्याच्यामध्ये वाढ झाली असेल किंवा त्याहीपेक्षा थोडं जास्ती प्रमाण झालं असेल. पण असं नाही म्हणू शकत की आपण की सगळेच लोक कायद्याचं उल्लंघन करतायत. सर्वसामान्यांच्या मनात नक्कीच कायद्याबद्दल आदर आहे, कायद्याबद्दल भीती आहे आणि बरेच खूप लोक 80%, 85%, 90% लोक कायद्याचं पालन करतात. कुठेतरी 10-5% लोक जेव्हा कायदा मोडतात तेव्हा ते मुळातच गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात ना, त्यामुळे त्यांनी खूप कधी कधी खूप थंड डोक्याने प्री प्लॅन करून ह्या अशा घटना केलेल्या असतात. त्यामुळे आपण सगळेच लोक कायद्याचं पालन करत नाहीयेत किंवा त्यांना कायद्याबद्दल अनादर आहे असं म्हणू नाही शकत आहे.
अशा काही घटना घडण्या वाचून थांबवण्यासाठी शासकीय स्तरावरती काही उपाययोजना आता सुरू आहेत आपल्याकडे आणि कायद्यामार्फत काय चालू केलेले आहे काही गोष्टी?
हो, शासकीय जेव्हा ह्या अशा घटनांचं प्रमाण वाढतंय किंवा शाळांमध्ये सुद्धा असे प्रकार घडतायत म्हटल्यानंतर शासनाने बदलापूरचं प्रकरण झाल्यानंतर शासनाने पटकन एक 4 दिवसामध्ये GR काढला की सगळ्या शाळांमध्ये CCTV कॅमेरे हवेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन त्यांना विदिन 15 डेजमध्ये करायला सांगितलेलं होतं. त्यामुळे आता ऑलमोस्ट बऱ्याच शाळांमध्ये CCTVचं तर CCTV बसवलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक चौकामध्ये, स्टँडवरती, सार्वजनिक ठिकाणी CCTV असतात. त्यानंतर निर्भया पथक वगैरे अशा पथकांचं आयोजन केलेलं असतं की असे पथक कधीही कुठल्याही शाळेत कुठल्याही परमिशनशिवाय जाऊ शकतात आणि तिथे गेल्यानंतर तिथल्या मुलींना विश्वासात घेऊन विचारू शकतात की काय तुमच्याबद्दल अशा घटना घडतायत का किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागतायत का, तुमचे काही मुलं त्रास देत असतात का, अशामुळे मुली निर्धास्त होऊन त्यांना आपले प्रॉब्लेम्स सांगत आहेत. त्याचप्रमाणे महिलांसाठी समुपदेशन केंद्र आहेत किंवा काही हेल्पलाईन्स आहेत, त्याद्वारे त्या प्रोटेक्शन मागू शकतात.
सध्याच्या अशा परिस्थितीमध्ये आता तुम्ही मुली किंवा महिला यांना काय संदेश द्याल तुम्ही?
मुळात मुलींनी किंवा महिलांनी घाबरून तर अजिबातच जाऊ नये. अशा घटना घडतायत वगैरे की इतर ठिकाणी घडतायत याचा अर्थ असा नाही की त्या त्यांच्या बाबतीतही प्रत्येक वेळी घडतील. त्यामुळे स्वतःची काळजी घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तुंग भरारी घेतली पाहिजे आणि सेल्फ प्रोटेक्शनचे काही नॉर्म्स त्यांनी फॉलो केले पाहिजेत की बेसिक गोष्टी आपल्याला प्रोटेक्शन, काही अशा घटना घडल्याच आपल्या बाबतीत तर काय प्राथमिक नॉलेज घेतलं पाहिजे असं मला वाटतंय.
तसं पाहिलं तर आता बरेच लोकांच्या किंवा नागरिकांच्या मनात एक प्रश्न निर्माण झालेला आहे की जसं महिला मुलींच्यावर अत्याचार होतात आणि पुरुषाला जबाबदार धरलं जातं, त्याच पद्धतीनं काही महिला असतील किंवा मुली असतील यांच्या माध्यमातून एक बनाव करून पुरुषांना सुद्धा ते म्हणजे त्या शिक्षा विनाकारण शिक्षा दिली जाते. याच्यावर काय सांगाल याबद्दल तुम्ही?
हां, थोडंसं हे प्रमाणही आहे, की पुरुषांना सुद्धा विनाकारण वेठीस धरलं जातं. कायद्याचा म्हणजे हा दुरुपयोग करून विनाकारण केसेस टाकणे वगैरे, महिला अत्याचाराच्या बाबतीत ह्या अशा घटना घडत आहेत. पण आता थोडंसं <laughs> दोलायमान स्थिती आहे, की म्हणजे साहजिकच आहे, कोणी कायद्याचा दुरुपयोग तर नक्कीच करू नये. शेवटी कायदा म्हटलं की त्याला पळवाटा ह्या आलेल्याच आहेत. पण जेव्हा अशा पुरुष अत्याचारग्रस्त असतात, तेव्हा त्यांनीही त्यांच्या कायद्याचा किंवा आहे त्या कायद्याचे दाद मागितली पाहिजे त्या त्या ह्याच्यानुसार.
पण याच्यामध्ये जर एखाद्या पुरुषानं महिलेवरती तक्रार केली किंवा काय असेल तर कायद्यामार्फत ती घेतली जात नाही. कधी कधी असं होतं की ती महिलांचा कायदा आहे म्हटलं जातं, महिलांच्याच खरं मानलं जातं. याच्यामध्ये बरेचसेच असे प्रामाणिक पुरुष मंडळी आहेत ते ह्याच्यामध्ये त्यांना ते भरडलं जातं आणि त्या महिला कायदा आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्षित करून त्याला शिक्षा देण्याचं काम केलं जातं. काय वाटतं तुम्हाला, काय झाला पाहिजे बदल असा?
थोडंसं हे प्रमाण असलं तरी सरसकट नाही आहे, की कसं होतं की कायद्यासमोर सगळ्या गोष्टी खऱ्या खोट्या होत असतात. तुम्ही जेव्हा कोर्टात येता त्यावेळी तुम्हालाही तुमची बाजू मांडण्याचा हक्क अधिकार आहे, तसंच समोरच्या व्यक्तीलाही हक्क अधिकार आहेत. कायद्याच्या चौकटीत राहून आपले प्रश्न मांडून त्याच्याबद्दल दाद मागणं हेच एकमेव गोष्ट आहे. असं नाही की कायद्यामुळे जरी त्या व्यक्तीवरती अन्याय होत असेल तरी तो योग्य बाबतीत न्याय मागू शकतो आणि नक्कीच त्याला तिथे न्याय मिळतोय.
सध्याची परिस्थिती फारच भयंकर आहे. आपल्याला बघत आहे आपण प्रत्येक जिल्हा वाईज असू दे, तालुका वाईज असू दे, कुठं ना कुठं तरी मुली महिलांच्यावर अत्याचार होताना दिसत असतात. तुम्हाला काय वाटतं, एक कायदेतज्ञ म्हणून किंवा एक वकील म्हणून काय वाटतं की कायद्यात कुठला तरी बदल करायला हवा का, असं वाटतं का?
म्हणजे आता ऑलरेडी कायदे त्या दृष्टीने होत आहेत किंवा तशा यंत्रणा चालू आहे, काम करत आहेत. कारण पोक्सोसारखा कायदा खूप गरज आहे की त्या त्या माध्यमातून काहीच प्रॉब्लेम येत नाही असं मला वाटतं, की त्यामुळे काय होतंय की पीडितेला नुकसान भरपाई तर मिळतेच आहे. किती प्रमाणात तिचं झालेलं आहे शोषण वगैरे त्यानुसार त्वरित नुकसान भरपाई मिळण्याचे तरतूद आहे. आणि कायद्यामध्ये बदल तर होतच असतात, ते म्हणजे फास्ट ट्रॅकमध्ये चालल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे असं मला वाटतंय, की फक्त लोकांनी त्याचा योग्य वापर केला पाहिजे.
काही घराण्यात म्हणजे मुली असतील किंवा महिला असतील त्यांच्यावरती अत्याचार झाले असतात, पण काही ते व्यक्त होत नाहीत किंवा दाबून ठेवतात, सांगत नाहीत की बाबा चला कायदेशीर त्यांना वाटत असतं की आपण गेलं तर आपलं नाव एक्सपोज होईल किंवा काही त्यांना काय शिक्षा पण होऊ शकणार नाही, पण माझी स्वतःची बदनामी होऊ शकते. या अनुषंगाने ते बऱ्याच गोष्टी कायद्यापर्यंत पुढे आणत नाही, समोर आणत. काय सांगाल, काय करावं लागेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, मला हेच सांगायचं आहे की कुणीही आपल्यावर आपलं जेव्हा शोषण झालंय, अन्याय झालाय असं वाटतंय, त्यावेळी अजिबात शांत बसलं नाही पाहिजे. तुम्हाला सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न सर्व ठिकाणी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे होतोय. त्यामुळे गरजच नाही की तुम्ही शांत बसला पाहिजे. एकतर अन्यायाचा प्रतिकार स्वतः केला पाहिजे. कुणीतरी आपल्याला येऊन मदत करेल ही अपेक्षाच तुम्ही सोडा. स्वतःवर अन्याय झालाय ना, स्वतः त्यासाठी लढायला तयार राहा, हे माझं सांगणं आहे. कधीच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तुम्ही कुठेतरी व्यक्त झालंच पाहिजे आणि तुम्ही कुठेतरी व्यक्त झाल्यानंतर कुठून तरी तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. त्यामुळे काही शांत बसून वगैरे आता ते दिवस गेलेत की आता काय होणार, कसं होणार. तुम्ही आवाज उठवल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्या पद्धतीने न्याय मिळू शकतोय.
तर सध्या एक तुम्ही महिला म्हणून आता तरुण मुली असतील, कॉलेजला जाणाऱ्या मुली असतील, एक काय संदेश द्याल, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही काय कसं राहिलं पाहिजे आताच्या सध्याच्या ह्या परिस्थितीमध्ये?
साहजिकच आहे की आता मॉडर्नायझेशन आहे.
बरं,
मोबाईलमुळे वगैरे जगात कुठे काय चालू आहे हे कळत असतं आणि मॉडर्नायझेशनच्या युगामध्ये प्रत्येक गोष्ट बदलत आहे. चालीरीती बदलत आहेत. म्हणजे सगळ्यांना वाटत असतं की आपल्याला ते मिळावं, जे बाहेर चालू आहे, शहरांमध्ये चालू आहे, ते खेडेगावातल्या मुलींना साहजिक वाटतंय की आपणही अशा प्रकारचे कपडे वापरावेत, ड्रेसेस वापरावेत. पण मला एवढंच सांगायचं आहे की सभोवतालची परिस्थिती बघून आणि आपलं ध्येय उद्दिष्ट गाठून आपण त्या पद्धतीने मुलींनी, स्त्रियांनी वाटचाल करावी. की आपल्या आजूबाजूला काय सूट होईल त्याप्रमाणे आपण वागायला, त्या पद्धतीने आपले ड्रेसिंग करायला वगैरे काहीच हरकत नसते, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं काम खूप गरजेचं आहे. तुम्ही काम करणं, विद्यार्थिनी असतील तर त्यांनी त्यांच्या अभ्यासावरती फोकस करणं हे खूप गरजेचं आहे आणि तुमच्या नावातून, कामातून तुम्हाला त्याची पोचपावती मिळत असते.
तुम्ही एक महिला आहात आणि सध्याच्या ह्या वातावरणामध्ये परिस्थिती पाहता, तुम्ही मुली व महिलांना काय सांगाल?
काळ हा नेहमीच सारखा नसतो. मी महिला आहे, ठीक आहे वगैरे, पण जेव्हा आपण इतिहासाचा अभ्यास करू किंवा आपण मागच्या गोष्टींचा अभ्यास करू त्यावेळी लक्षात येईल की पुरुषसत्ताक समाजव्यवस्था निर्माण होण्याआधी मातृसत्ताक स्त्रीसत्ताक राज्यव्यवस्था होती की ज्यामध्ये सगळं स्त्रिया हँडल करत होत्या. जे काही राज्य होतं त्यांच्या राज्याचं रक्षण करणं, राज्याला अन्न गोळा करून देणं, त्या धान्याचं समान वाटप करणं, जे जे काही आज आपण बघतो पुरुष करतात ते ते सगळं काही त्यावेळी स्त्रिया करत होत्या, जे मातृसत्ताक राज्य पद्धतीमध्ये. त्या शेतीचा शोध मुळात स्त्रीने लावला. मग कारण माणूस हा जेव्हा भटक्या अवस्थेत होता त्यावेळी जी जी गर्भार महिला होती ती एका ठिकाणी राहायची ना, गुहेमध्ये, नदीकाठी, आणि तिला तेव्हा लक्षात आलं की आपण खाल्लेल्या बिया जेव्हा थुकतोय त्यावेळी त्यातून झाडाची निर्मिती होतीये, म्हणजे पेरलेलं उगवतं हे पहिल्यांदा स्त्रीच्या लक्षात आलं. त्यामुळे जगभरातल्या शेतीचा शोधाचं पालकत्व म्हणा किंवा शेतीचा शोध हा स्त्रीने लावलेला आहे. त्यामुळे जगाचं पालन पोषण करणारी कोण असेल तर ती स्त्री होती असं आपण म्हणतो. आणि त्या स्त्रीच्या ऋणातून किंवा तिच्याबद्दल रिस्पेक्ट दाखवण्यासाठी आपण नवरात्रामध्ये घटस्थापना करतो. ते तिच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी किंवा तिच्याबद्दल आदर दाखवण्यासाठी हे स्त्रीबद्दल म्हणजे मला सांगायचं आहे. इतिहासामध्ये पण आपल्या बऱ्या पूर्वी पण गार्गीसारख्या स्त्रीने जगभरातल्या विद्वान महामुनींना, ऋषींना हरवलेलं होतं. म्हणजे स्त्री अडाणी कधीच नव्हती. त्यानंतर आपल्या जिजाबाई, स्वराज्यजननी जिजाबाई, तारा राणी, येसुबाई ह्या आपल्या अलीकडच्या म्हणजे अगदी आपल्या मनातल्या स्त्रिया आहेत त्या. जिजाबाईंनी तर इथल्या मातीतल्या कणाकणामध्ये स्वराज्याप्रती म्हणजे असं कण अन कण पेटून उठवला होता. नंतर ताराराणींनी औरंगजेबाने एवढी भयानक हत्या केल्यानंतर सुद्धा डगमगून संभाजीराजांची हत्या केल्यानंतर इथला समाजाला किंवा इथल्या लोकांना सैरभैर होऊ न देता पुन्हा तेवढ्याच ताकदीने स्वराज्य उभारण्यासाठी प्रयत्न केले. येसुबाईंनी सुद्धा कुठलाही मनात क्लेश न ठेवता आपली मराठ्यांची राजधानी वाचवण्यासाठी त्या तहाला सामोऱ्या गेल्या. म्हणजे ह्या स्त्रियांचं योगदान काही कमी आहे का? त्याचप्रमाणे स्वातंत्र्य संग्रामामध्ये सुद्धा स्त्रियांचं खूप मोठं योगदान आहे. आपल्या वाळवा तालुक्यामध्ये प्रतिसरकारमध्ये स्त्रियांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामध्ये जी प्रतिसरकारची न्यायव्यवस्था होती त्या काळातल्या ती न्यायव्यवस्था 3 टप्प्यांमध्ये काम करणारी होती आणि अगदी वरिष्ठ स्तरामध्ये सुद्धा लक्ष्मीबाई नायकवडींसारख्या स्त्रीने न्यायदानाचे काम केलेले होते. नंतर माझी आजी जी स्वातंत्र्य सैनिक होती हौसाताई पाटील, तिने रेल्वेची लूट करणे किंवा पोलीस चौकी जाळणे असे प्रकारांमध्ये ती सहभागी होती. त्याचप्रमाणे गोव्यातून इंग्रजांशी लढून संभाजी महाराजांनंतर जर मांडवी नदी कोणी पार केली असेल तर ती माझी आजीने पार केलेली होती. बऱ्याच स्त्रियांचं त्या स्वातंत्र्य काळामध्ये योगदान आहे. आणि आत्ता आपण पाहतो की ही स्त्री आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढतीये, काम करतेय. आज आपण भारताच्या राष्ट्रपती म्हणून द्रौपदी मुर्मू मॅडमकडे आहेत. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री बरोबरीने आहे. लोकसभेमध्ये आहे, राज्यसभेमध्ये स्त्री आहेत, विधानसभेमध्ये आहेत, झेडपीमध्ये, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच अशा प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आहेत.
प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत.
त्यामुळे स्त्रिया आणि आपण स्त्री आहोत हा न्यूनगंडच मनात बाळगू नये अशी माझी प्रथम सांगणं आहे की पूर्वी असायचं की मुलगी म्हणजे वंशाचा दिवा नाही आहे वगैरे. मला तर असं वाटतं की मुलगी दोन घरांचा
दोन घरांच्या वंशाचा.
दोन घरांचं नाव उज्ज्वल करते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आपण स्त्री आहोत हा न्यूनगंडच मनातून काढून टाकला पाहिजे. आजच्या मुलींनी आपलं काम, आपलं ध्येय निश्चित करून त्या दृष्टीने वाटचाल केली तर कुठल्याही प्रलोभनांना किंवा आमिषांना बळी न पडता आपल्या कामावरती कॉन्सन्ट्रेशन केलं तर नक्कीच त्यात त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. प्रॉब्लेम्स सगळ्यांनाच असतात. घरातून इथेपर्यंत येण्यासाठी मलाही प्रॉब्लेम्स आहेत. <laughs> प्रत्येक स्त्रीला त्या त्या तिचे तिचे वैयक्तिक असतील, सामाजिक असतील, अडचणी आहेत, पण त्यावरती मात करून पुढे गेल्याशिवाय तुम्हाला तुमचं ध्येय नाही मिळणार. त्यामुळे आपण स्त्री आहोत हा मुळात न्यूनगंडच मनातून काढून टाकला पाहिजे आणि आपल्याला काय करायचं आहे ह्याबद्दल विचार करून त्याचप्रमाणे समाजाचंही आपण काहीतरी देणं लागतो, त्यामुळे काहीतरी सामाजिक बांधिलकी ठेवून काम केलं तर कुठलीच गोष्ट मला नाही वाटत की प्रॉब्लेमॅटिक आहे.
तर खूप छान तुम्ही माहिती दिली. मॅडमनी आपल्याला आता सांगितलं, उद्देश दिला की महिला म्हणजे काय आहे, महिलांनी खरं जमीन आपण शेती म्हणतो, शेतीचा निर्मिती खरं स्त्रीपासून झालेली आहे. आणि सामाजिकदृष्ट्या बघितलं पाहिजे तर आपण इतिहास घडवलेल्या महिला आहेत. त्यामुळं आत्ताच्या सध्याच्या महिलांनी आपण काहीतरी एक कोणतरी अत्याचार म्हणजे पीडित आहे किंवा कोणतरी आपल्याला काहीतरी म्हणल म्हणून घरातनं बाहेर पडून न राहता, जसा मागील आपल्या स्त्रियांनी जसा इतिहास घडवला, जिजामाता असतील किंवा आता सावित्रीबाई फुले असतील, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला काम करतायत, असंच त्यांनी पुढे जावावं असा एक छान संदेश मॅडमने आपल्याला दिला आहे. कॅमेरामन रवी लोंढेसह मी दिलीप मोहिते, M24 तास, सांगली.